नमस्कार मंडळी, मी कांचन Navmi's kitchen मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत चमचमीत ढाबा स्टाईल असं वेज मराठा. याच्यामध्ये भाज्या पण भरपूर वापरल्या जातात, खाण्यासाठी हेल्दी पण आणि तितकीच टेस्टी पण बनते. तुम्ही पोळीबरोबर, पराठ्याबरोबर, नानबरोबर किंवा भाताबरोबर रेसिपी खाऊ शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर ग्रेव्ही बनवण्यासाठी घेतलं आहे सुकं खोबऱ्याचे किसून घेतलं आहे, भरपूरशी कोथिंबीर आहे, कांदा आहे, सुका खडा मसाला आहे, अद्रक लसूण आहे, टोमॅटो आहे. त्याचबरोबर इथे तीळ घेतली होती आणि ती थोडीशी भाजून मिक्सरला ग्राइंड करून घेतली आहे, म्हणजे तिळची पावडर वापरली आहे. कोफ्ते बनवण्यासाठी इथे घेतलेली आहे किसलेली कोबी, ज्याला मी मीठ लावून ठेवलेलं आहे. आता यातलं सगळं पाणी काढून घेणार आहे. कोबीचं पाणी काढून घेणं गरजेचं आहे, नाहीतर कोबी खूप पाणी सोडते. उकडलेले बटाटे आहे ते व्यवस्थित मी साल काढून स्मॅश करून घेणार आहे. त्याबरोबर फरसबी आहे, एक गाजर आहे. अजून पण काही भाजी असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. तर सर्वात आधी आपण ग्रेव्ही बनवून घेणार आहोत. तर इथे टाकणार आहे कढईमध्ये कांदा आणि कांदा अगदी थोडासा फक्त गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण व्यवस्थित असा भाजून घेणार आहे. जसं आपण काळा मसाल्याचं वाटण करतो ना, तसं भाजायचं नाही आहे. थोडंसं तेल टाकून फक्त आपण छान गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत हा भाजून घेणार आहोत. इथे कांदा पण छान गोल्डन ब्राऊन झाला होता, त्यामध्ये मी टाकलेलं आहे घेतलेलं सुकं खोबरं, त्याचबरोबर खडा मसाला, त्यात लवंग, काळी मिरी, दालचिनी, थोडीशी बडीशेप आणि घेतलेली आहे धनजिरे पावडर मी एक्स्ट्रा वरतून टाकणार आहे, म्हणून धन आणि जिरे यामध्ये ॲड केलेलं नाही आहे. आता सुकं खोबरंसुद्धा थोडंसं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. नंतर हे वाटण मी आता थोडंसं पाणी टाकून मिक्सरला ग्राइंड करून घेणार आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे खोबऱ्याचं आणि आपलं कांद्याचं वाटण जे मिक्सरला ग्राइंड केलं होतं. कांदा खोबऱ्याचं वाटण छान तेल सुटेपर्यंत फ्राय केलं की इथे घेतलेले आहेत टमाटे, दोन मोठे टमाटे वापरलेले आहेत. त्यामध्ये मी टाकणार आहे थोडीशी बडीशेप, जिरं आणि खडे मसाले आणि हे मिक्सरला मी ग्राइंड करणार आहे. अद्रक लसूण पण ह्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता इथे आपलं वाटण पण छान फ्राय झालं आहे, तुम्ही इथे बघू शकतात.
त्यात टाकत आहे टोमॅटोची खड्या मसाल्याची प्युरे आणि आता छान झाकण ठेवणार आहे. तेल सुटेपर्यंत हे वाटण आपण मस्तपैकी फ्राय करून घेणार आहोत एक 3 ते 4 मिनटं. आता इथे 3 ते 4 मिनटं झाले आहेत, तुम्ही ते बघू शकतात वाटण पण छान फ्राय होत झालेलं आहे. आता ह्यामध्ये सुके मसाले ॲड करायचे आहेत, तर त्यामध्ये मी टाकणार आहे महाराष्ट्रीयन काळा मसाला, लाल मिरची पावडर, थोडीशी हळदी, धना जिरा पावडर. ऑलरेडी खडे मसाले आपण वापरलेले आहेत, त्यामुळे मी इथे सुके मसाले कमी वापरत आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे खडे मसाले पण काही कमी जास्त करू शकतात. आता सुके मसाले टाकल्यानंतर आपण तेल सुटेपर्यंत हे वाटण छान फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकतात मस्तपैकी साईडने ऑइल सुटत आहे. अशाच प्रकारे आपल्याला ग्रेव्हीचा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आता सगळ्यात शेवटी त्यामध्ये टाकत आहे तिळची पावडर, ती पण थोडीशी फ्राय करायची आहे. त्यात टाकणार आहे आता 2 चमचे दही. दही टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि अगदी स्लो फ्लेमवर हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. इथे परफेक्ट असा आपला ग्रेव्हीचा मसाला रेडी झालेला आहे. यामध्ये तुम्ही चिकनची ग्रेव्ही पण बनवू शकता, सोयाबीन बनवू शकतात किंवा मिक्स व्हेज, तुमच्या आवडीनुसार कोणती पण ग्रेव्ही तुम्ही इथे बनवू शकतात. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. त्यात टाकणार आहे पाणी, थोडंसंच पाणी ॲड करणार आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ बनवू शकतात, पण थोडीशी पातळ ग्रेव्ही करणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस आपण ह्या कोफ्ते टाकतो ना तर कोफ्ते सगळी ग्रेव्ही हे शोषून घेतात, त्यामुळे थोडीशी बनवताना पातळच बनवायची आहे. आणि कोफ्ते ह्यामध्ये सगळ्यात शेवटी जेव्हा तुम्ही जेवण करायला बसणार आहात त्याच वेळी टाकायचे आहे, नाहीतर ग्रेव्ही खूप घट्ट होते, कोफ्ते सगळं ग्रेव्ही पिऊन घेतात. आणि ग्रेव्हीला छान उकळून घ्यायचं आहे. आता इथे आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे. सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता आपण कोफ्ते रेडी करूयात.
कोफ्त्यांसाठी इथे बटाटा छान किसून घेतला आहे, गाजर पण किसून घेतलेला आहे, फरसबी बारीक कापून घेतलेली आहे आणि कोबीचं व्यवस्थित पाणी काढून घेतलं. तुम्ही ते बघू शकतात, कोबीचं व्यवस्थित पाणी काढायचं आहे, नाही तर आपण जसं मंचुरियनचे बॉल बनवतो ना, त्याचं जर पाणी नाही काढलं तर कोबी तिचं पाणी सोडत जाते. सेम त्याच प्रकारे हे रेडी होतं. त्यामुळे पाणी काढणं खूप गरजेचं आहे, तरच आपले कोफ्ते चांगले बनतील. आणि लगेच तेल गरम करणार आहे, कारण हे सगळे मिश्रण मसाले वगैरे मिक्स केल्यानंतर ठेवायचं नाही आहे, लगेच तळायला घ्यायचे आहे. त्यामुळे टाकणार आहे लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, हळदी पावडर, धना जिरा पावडर, चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर थोडीशी तीळ, त्याबरोबर घेतलेलं आहे तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि पाणी बिलकुल टाकायचं नाही आहे. ह्याच मिश्रणाचे आपण आता छान घट्टसर असं डो रेडी करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता घट्टसर असा डो रेडी झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी ह्यामध्ये मी टाकत आहे 2 चुटकी खाण्याचा सोडा टाकणं गरजेचं आहे, म्हणजे आपले जे कोफ्ते आहे ना मधून कच्चे राहणार नाहीत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे, बिलकुल पाणी वापरलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकता डो परफेक्ट असा रेडी झाला. कोबीचे किती जरी पाणी तुम्ही काढलं ना तरी त्यामध्ये थोडंसं तरी मॉइश्चर असतं आणि गाजर पण आपण किसून घेतलं आहे, त्या पण थोडंसं पाणी असतं, त्यामुळे याचं परफेक्ट आपला डो रेडी होतो. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे गोल किंवा मी ज्या प्रकारे कोफ्ते बनवत आहे त्या प्रकारे बनवू शकतात. आणि हे मी लगेच आता थोडं साईडला ठेवणार आहे, 2-3 बनवणार आहे आणि लगेच तेलामध्ये टाकणार आहे. हे ठेवायचं नाही आहे कारण मिश्रण पाणी सोडतच जातं. तर कढईत तेल गरम झालं आहे, त्यामध्ये टाकत आहे आपले कोफ्ते. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपण हे कोफ्ते फ्राय करून घेणार आहोत. तेलात टाकलं टाकलं हे लगेच पलटायचे नाही आहे, एका साईडने थोडेसे हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे, नंतर हे पलटायचे आहेत आणि दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करायचे. अशाच प्रकारे हे तुम्ही कोफ्ते स्टार्टरसाठी पण बनवू शकतात व्हेज. आता दोन्ही साईडने छान क्रिस्पी होईपर्यंत कोफ्ते मी रेडी करून घेतले आहे. असेच कोफ्ते तुम्ही पार्टी स्टार्टरसाठी नुसते व्हेज टिक्का म्हणून सुद्धा बनवू शकता. खाण्यासाठी खूप टेस्टी आणि क्रिस्पी बनतात.
तर इथे आपले क्रिस्पी असे व्हेज रोल पण रेडी झाले आहे. तुम्ही ते बघू शकता. खाली प्लेटमध्ये ग्रेव्ही टाकायची आहे, वरतून कोफ्ते ठेवायचे आहे आणि नंतर सर्व करायचे आहे. म्हणजे कोफ्ते छान राहतात आणि ग्रेव्ही पण पित नाही. तर इथे आपले कोफ्ते रेडी झाले आहेत. रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे व्हेज मराठा करी रेडी झाली आहे.